सध्या जिल्ह्यात विषारी आणि खालच्या पातळीवर जाऊन जे टीका टिप्पणी सुरू आहे त्याला आपल्या सकारात्मक कामांच्या माध्यमातून उत्तर देण्याचे काम केले पाहिजे. नकारात्मक भूमिका तयार करून विकासात्मक कामे नजरेआड करण्याचा प्रयत्न सुरू आहे. कोविडचा 2.5 वर्षाच्या कार्यकाळात अनेक विकासाची कामे अडकून पडली होती, त्यामुळे खासदारकीला तितकासा वेळ मिळाला नाही. या कमी कालावधीत देखील अनेक कामांची पूर्तता करण्याचे काम केले आहे, असे वक्तव्य महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
निवडणुकीच्या प्रक्रियेला अजून अर्ज भरण्यासाठी मुदत आहे, परंतु कालावधी लक्षात घेता आणि मतदारसंघाची व्याप्ती लक्षात घेऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचाराचा मुख्य जो गाभा आहे तो म्हणजे आमचे विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली विकसित भारताच्या करता ज्या ज्या योजना करण्यात आल्या त्या सगळ्या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत जाणं, त्या योजनेचं महत्त्व काय होतं आणि त्याची फलनिष्पत्ती काय आहे ही त्या त्या तालुक्यातील मतदारांना जाऊन सांगणं आणि भारत सरकारच्या योजनेबरोबर आमच्या महायुतीचं सरकार राज्यामध्ये जे काम करतं माननीय एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, आपल्याही मंत्रिमंडळानं बरेच धोरणात्मक निर्णय केले आणि त्याचा एक सकारात्मक परिणाम आज राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्यात दिसतो. आणि विकासात्मक कामावरच आमचा अजेंडा आहे. विकास कामं केलेली लोकांना सांगणं आणि त्याची व्याप्ती प्रचंड आहे आणि त्यामुळे तो अजेंडा घेऊन आम्ही आता जनतेसमोर चाललेलो आहोत. असं आहे की नकारात्मक भूमिका तयार करून विकासात्मक कामं लोकांच्या नजराड करायचा एक तो प्रकारचा प्रयत्न आहे. आणि आम्ही एक निर्णय केलेला आहे की नकारात्मक भूमिका जो कोणी मांडत असेल त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि सकारात्मक पद्धतीने ज्या ज्या मी म्हटल्याप्रमाणे योजना आहे तितकं प्रचंड काम आहे केंद्र आणि राज्य सरकारचं, हे फक्त लोकांपर्यंत जाणं महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं ती सकारात्मकता जर राहिली तर या पद्धतीने जो काही विषारी किंवा खालच्या पातळीवर जो प्रचार करण्याची जी प्रक्रिया जी आपल्या जिल्ह्याला कधी माहीत नव्हती जी सुरू आहे त्याला कामातून आणि जनतेचा विश्वास संपादन करूनच आपण उत्तर दिलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. नाही, असं नाही, आता पक्षांतर्गत नाराजीचा प्रश्न नव्हता. आमचे साधारण जे समाज गैरसमज माननीय राम शिंदे साहेब असतील किंवा काही पदाधिकारी असतील त्यांच्या समवेत स्वतः माननीय देवेंद्रजींनी त्यासाठी बैठक घेतली आणि गेल्याच 2 दिवसापूर्वी उमेदवार डॉक्टर सुजय आणि राम शिंदे साहेबांचे अतिशय मोठे कार्यक्रम जामखेड आणि कर्जत तालुक्यात मतदारसंघात झालेले आहेत. तर पक्षांतर्गत त्याचा पुढे नाराजी नाही आहे, ती नव्हतीच खरं म्हणजे, परंतु काही समज गैरसमज होते ती आता दूर झालेली आहे. एक दिलानं आम्ही सगळे कामाला लागलेलो आहे. असं की जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी निश्चितपणे समाधानी आहे. मी तेच सांगण्याचा प्रयत्न केला की नगर शहराच्या करता लागणाऱ्या ज्या पायाभूत सुविधा होत्या, मग तो फ्लायओव्हरचा अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न होता, आयुष दवा हॉस्पिटल आपण सुरू करू शकलो आहे, मोठ्या प्रमाणात रस्त्यांची बांधणी करू शकलो राष्ट्रीय महामार्गांची, नगर बायपासची अवस्था किती वाईट होती, आणि त्यापेक्षाही त्यांच्या डॉक्टर सुजयच्या पुढाकारामुळं जी आमची महसूल खात्याची जमीन होती MIDC शेजारी, तो 600 एकर जमीन आता आपण MIDC विस्ताराकरता दिली, विनामूल्य दिली आपण. आणि माननीय आमदार बबनराव पाचपुते साहेबांचा आग्रह होता म्हणून त्यांनी आणि खासदारांनी दोघांनी मिळून मागणी केल्याप्रमाणे बेलवंडीची 600 एकर जमीन आपण जिल्ह्यात रोजगार निर्माण झाला पाहिजे, कारण ह्या जागा विनामूल्य का दिल्या आपण, कारण अन्य MIDCमध्ये ज्या महागडे प्लॉट एवढे महागडे झालेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर विनामूल्य दिल्यामुळे आता मोठे उद्योग आकर्षित होतील असा आमचा विश्वास आहे. अशा अनेक भूमिका त्यांनी मांडल्या आहेत. जसं केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब आले, या जिल्ह्याचा सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न के के रेंजेसचा आहे, त्याला आता मार्ग सापडतोय, मार्ग निघणार, मार्ग निघतोय. अधिकचं भूसंपादन आता शेतकऱ्याच्या जमिनीत करावं लागणार नाही. मला वाटतं तशी पुष्कळ जी काही खासदार निधीमध्ये असतील किंवा अन्य त्यांच्या पाठपुराव्यामुळे झालेली कामं असतील ती तर आणखीन आहेच, त्याची आपण एकदा लेखाजोखा मांडणारच आहोत. पण मला वाटतं जो कालावधी मिळाला 2 वर्षाचा कोविडचा, 2.5 वर्ष जवळजवळ सगळं ठप्प होतं, पण त्यावेळी विकासात्मक कामही आपण घेऊ शकत नव्हतो. पण खासदारकीला काळ किती मिळाला तसं पाहिलं तर सक्रिय काळ, आणि आपण त्या 2-2.5 वर्षामध्ये त्यांनी केलेलं जे काम आहे ते आपल्यासमोर आहे. मला वाटतं मिळालेला जो अतिशय छोटा कालावधी होता त्यातून या सगळ्या मोठ्या कामांची जी काही पूर्तता त्यांनी करून घेतलेली आहे, निश्चितपणे त्याचा फायदा आमचे नितीन गडकरी साहेब असतील त्यांच्या मदतीनं, माननीय राजनाथ सिंग साहेब असतील त्यांच्या मदतीनं, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील त्यांच्या सहकार्यानं, किंवा माननीय एकनाथराव शिंदे साहेब आहेत, आता अजितदादा आहेत, या सगळ्यांच्याच प्रयत्नाने जिल्ह्यातल्या सगळ्या मित्रपक्षाच्या लोकांच्या सहकार्यामुळे आपल्याला अतिशय चांगलं काम त्यांना करता आलं, मी समाधानी आहे.